तुम्हाला पण सुचत नाही आहे का भाजी काय करायची? तर हा ताकातला भोपळा नक्की ट्राय करा. त्याकरता तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला तर आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's Kitchen and Recipes तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ताकातला भोपळा. ही आमच्या गावाकडची खास रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी ते भोपळ्याला छान अर्धा भोपळा घेतला आहे, मी त्याला ते छान साल काढून त्याला धुवून आणि छान असं मस्त बारीक कापून घेतलेला आहे. हे बघा, ताक घेतलेला आहे मी. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. इथे ताकमध्ये जास्त आंबट नाही आहे, हलकंसं असं मुळं आहे. त्यानंतर आपण मसाले घेतले थोडेफार. इथे आम्ही हळद घेतलेली आहे चिमूटभर, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. एक चमचा मी मोहरी घेतली, एक चमचा जिरं घेतले, हिंग घेतले आहे चवीपुरतं, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि ते बेसन पीठ घेतलेलं आहे मी, जे आपण ताकामध्ये मिक्स करणार आहोत. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण सरळ कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपल्याला हा भोपळा आहे चिरलेला छान याला आपण मस्तपैकी असं कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्या काढून छान नरम होतोपर्यंत इथे मी याला छान धुवून घेतलं आहे. आता आपण ह्याला कुकरला लावूया आणि दोन ते तीन शिट्ट्या घेऊन याला शिजवून घेऊया. हे बघा, ते असं कुकरमध्ये खाली पाणी टाकायचं आहे आपल्याला थोडंसं, आणि हा भोपळा आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे. इथे थोडंसं बुडेल असं पाणी टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या आपण काढून घेऊया. हे बघा, ते कुकरचं झाकण लावून ठेवले. आता आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहे याच्या, म्हणजे आपला भोपळा ना छान नरम असं शिजला पाहिजे. म्हणजे आपल्या कढीमध्ये, ताकामध्ये किंवा कढीमध्ये छान त्या भोपळ्याची चव उतरायला पाहिजे, म्हणून आपल्याला भोपळ्याला छान शिजवलं पाहिजे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण पुढची प्रोसेस काय करायची आहे, आपण हे ताक घेतले ना, ताकामध्ये बेसन पीठ टाकून छान मिक्स करायचं आहे. हे बघा, इथे मी अंदाजे दोन चमचे मोठे मी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. थोडंसं उरून ठेवलं, जास्त घट्ट नको व्हायला. तर हे दोन तीन लोकांकरता बनेल असं मी बनवते कढी भोपळा, किंवा तुम्ही ताकातला भोपळा याला म्हणू शकतात. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेतो, किंवा तुम्ही हाताने पण त्याला विस्करने छान असं मिक्स करू शकता. पण मी शक्यतो हे मिक्सरलाच लावते, म्हणजे आपलं छान हे बॅटर आहे ना एकसारखं असं मिक्स होतं, गुठळी कुठे राहत नाही. हे पाहिजे मी छान मिक्सरमध्ये असं याला वाटून घेतलं आहे. मिक्सरमध्ये वाटल्यामुळे काय फायदा होतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी गुठळी वगैरे राहत नाही, किंवा तुम्ही याला हाताने सुद्धा विस्करने छान मिक्स करू शकता, असं काही नाही. पण मी शक्यतो मिक्सरमध्येच करते, म्हणजे आपली आपला भोपळा आणि ताकातला एकदम छान अगदी मस्त बनतो. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपले हे भोपळा इथं शिजतोय, त्या छान आपण तीन शिट्ट्या येऊ देऊया. हे बघा, वाफ आलेले आहे, अजून तीन शिट्ट्या घेऊ आपण, मग पुढची प्रोसेस करूया. हे बघा, शिट्ट्या होत आहे, आता आपण तीन शिट्ट्या काढून घेऊया.
आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. थोडीशी आपण वाफ येऊ देऊया कुकरमध्ये आणि मग आपण गॅस बंद करून देऊया आणि कुकर थंड होईस तोपर्यंत वाट बघूया. हे पहा, इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण हे भोपळा शिजलेला आहे ना तो काढून घेऊया. हे पहा, इथे आपला भोपळा असा छान शिजलेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे आपण कढई ठेवायची आहे ताकातला भोपळा काढण्याकरता. कढई छान तापू द्यायची, मग त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. इथे आपण तेल टाकून घेऊया. ह्या रेसिपीला फार कमी तेल लागतं, जास्त तेल टाकायचं नाही आहे, नाहीतर त्याची चव बिघडू शकते. हे बघा, इथे मी एक मोठा चमचा थोडं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून बघायची तेल आपलं तापलं आहे की नाही. हे बघा, तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मग टाकायचं आहे जिरं. गॅस थोडीशी गॅसची फ्लेम थोडी लो करायची आहे. मग आपण टाकायचं आहे हिंग. कढीपत्ता आहे तो छान धुवून घेतलेला आहे मी, तो आपल्याला टाकायचा आहे. तो पण छान तडतडू द्यायचा आहे. याला मिक्स करून घ्यायचं. चवीपुरती हळद टाकूया. आणि हा आपला जो मसाला घेतला आहे आपण, आलं लसूण आणि मिरची आपण टाकून घ्यायचा आहे आणि छान याला गॅसवरती असं शेकायचं आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आहे, नाही तर आपले मसाले जळू शकतात. हे पहा, असं छान याला होऊ द्यायचं आहे एक मिनिटाकरता. त्यानंतर इथे आपण जो भोपळा शिजवलेला आहे ना, तर याच्यातलंच पाणी मी वापरणार आहे. हे पाणी मी टाकून देणार नाही आहे. हेच पाणीचा वापर करून मी हे ते ताकातला भोपळा तयार करणार आहे. थोडंसं याच्यातलं पाणी घ्यायचं आहे आपण गरम हे, आणि याच्यात हे मसाला टाकायचा आहे, म्हणजे आपले मसाले जळायला नको. हे बघा, छान असं होऊ द्यायचं आहे. अजून थोडीशी गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आपण आता. हे बघा, इथे आपले मसाले छान असे शेकले भाजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपला शिजवलेला भोपळा. आता आपला भोपळा ना आपल्याला असं टाकायचा आहे. एक अशी असं चमचा घ्यायचा आहे, त्याच्याने आपल्याला फक्त भोपळा उचलता आला पाहिजे, पाणी खाली राहता राहील. अशाप्रमाणे आता भोपळा आपण टाकून घेऊया शिजवलेला. हे बघा, छान व्हायला मिक्स करून घेऊ आपण. हे जे शिज भोपळा शिजवल्याचं पाणी असतं ना, ते तुम्ही टाकू नका देऊ, तुम्ही त्याचा याच्यामध्ये वापर करायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पण खूप विटॅमिन्स असतात, ते पाणीही आपल्या पोटात जातं.
आणि छान आपल्या ताकातल्या भोपळ्याला छान चव पण येते. आता याला छान थोडंसं होऊ द्यायचं आहे एक मिनिटाकरता. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. हे पहा, इथं आपला भोपळा हा शिजलेला आहे, त्यामुळे जास्त आपल्याला याला शिजवायची गरज नाही आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं हे जे ताक आपण तयार केले बेसन पीठ टाकून, हे आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान लागते आणि चवीला पण खूप छान लागते. भोपळ्याची भाजी करून खाऊन कंटाळा आला असेल ना तर हा ताकातला भोपळा नक्की ट्राय करा. आमच्या गावाकडे खूप जण हा ही रेसिपी ट्राय करतात, अगदी मस्त लागते. याला छान होऊ द्यायचं आहे. बघा, आता आपण बेसन पीठ टाकल्यामुळे याला थोडा घट्टपणा येईल. याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे बघा, इथे माझ्या चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या ताकाचं, तुमचं ताक जर समजा आंबट असेल, थोडीशी किंचित साखर पण तुम्ही याच्यात टाकू शकतात. आता इथे माझं ताक जास्त आंबट नव्हतं त्याच्यामुळे मी साखर नाही टाकत आहे. मी जरा छान चटपटीच करते आहे ताकातला भोपळा, तसाच मला आवडतो आणि खूप छान लागतो. याला छान एक उकळी द्यायची. आता हा ना थोडंसं मला घट्ट वाटेल उकळल्यानंतर मी याच्यात थोडंसं पाणी टाकणार. आता इथे आपलं जे पाणी आहे ना ज्याच्यामध्ये आपण भोपळा शिजवलेला आहे तेच थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकेल. तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाकू शकता, असं नाही की पूर्णच पाणी टाकलं पाहिजे. जास्त पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला. याची कन्सिस्टन्सी ना थोडीशी मीडियम ठेवायची आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. मग किती छान दिसतोय. आता आपल्याला याला छान एक अशी उकळी देऊ द्यायची आहे. आ हा हा काय मस्त असा सुगंध येत आहे या सगळ्या फोडणीचा. हे बघा, याला छान असं एकसारखं हलवत राहायचं आहे तुम्हाला, म्हणजे असं एकसारखं हलवलं ना त्याच्यामध्ये असं गुठळ्या पण नाही पडत आणि मस्त छान याला टेक्स्चर येतं. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय हा. आणि तुम्ही याला खाणार ना तर तुम्हाला खूपच आवडेल ही रेसिपी. आमच्या घरी आम्ही भोपळ्याच्या भाजीऐवजी ताकातला भोपळाच करतो, आमच्या घरी सगळ्यांना फार आवडतो. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. बघा, आपल्याला छान असा उकळी येते. एक दोन अशी उकळी येऊ द्यायची आहे याला, जास्त शिजवायची गरज नाही कारण आपल्या भोपळ्याच्यामध्ये शिजलेला आहे ऑलरेडी. हे बघा, छान मस्त याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम थोडी लो करायची आपण आता आणि याच्यामध्ये आपण टाकायचे आहे मस्त भरभरून कोथिंबीर, जी मला खूप आवडते. मस्त मिक्स करायचं. वा वा वा, किती छान दिसतंय, पाहू शकता तुम्ही. खाण्याकरता पण खूप छान आहे, लहान मुलंही खाऊ शकतात, मोठेही खाऊ शकतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे हे बघा, अगदी जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. खूप मस्त ही रेसिपी तयार होते.
आता मला एक उकळी आलेली आहे. थोडासा गॅस फास्ट करायचा आणि नंतर जास्त याला शिजवायची गरज नाही लागत, पटकन होते ही रेसिपी, अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी आहे. तुमच्याकडे जर भाजी नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. आता आपण गॅस बंद करायचा. आता तुम्हाला मी ही सर्व करून दाखवते. बघा बरं किती छान दिसते आहे, मस्त अगदी गरमागरम पराठ्यांबरोबर तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकतात. हा ताकातला भोपळा मस्त गरम गरम पराठे बनवायचे आणि त्याच्यासोबत खा तुम्ही, किंवा तुम्ही मस्तपैकी काला मोडून याच्यावर टाकून मस्त खाऊ शकतात. अगदी छान लागते. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे याचं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.